नमस्कार मंडळी, मी आज शेपूची भाजी करणार आहे. 4-5 मिरच्या घेतल्यात आणि त्या मिरच्या चिरून मी भाजी करणार आहे आणि थोडासा लसूण टाकणार आहे आणि थोडीशी डाळ टाकणार आहे. आणि बघा मी भाजी कशी बनवते. शेपूच्या भाजीत काय टमाटर टाकत नाहीत, पण मी पण नाही टाकणार. आणि आता बघा लसूण चिरून घेते. लसूण चिरून झाला ना, थोडीशी आता लसूण चिरून झाला, मिरची पण चिरून झाली, असं ताटात घेते नाही का. आणि थोडी डाळ भिजवली, मसुराची डाळ भिजवली. मसुराची डाळ आहे 5 मिनिटं भिजाय ठेवायची, मग शेपूची भाजी टेस्टदार होती. आणि आता हो का शेपूची भाजी मी चिरते आणि आणि ती बारीक चिरून घेतली ना तरच चव लागते, नाहीतर मोठी मोठी चिरल्यास टेस्ट लागत नाही. आता मिरची भाजी आता चिरून घेतली, डाळ धुवून घेतली. आता आता गॅस पेटवायचा आणि त्याच्यावर आता कढई ठेवायची आणि कढई तापली ना आपल्याला जेवढं तेल टाकायचं तेवढं टाकायचं. आणि शेपूच्या भाजीला जास्त तेल टाकलं ना तरी मऊ शिजते आणि टेस्ट लागते. बघा मी मिरची वाटून टाकते, पण आज काय केलं, आज जरा कटाळा केला तर आपलं मिरची चिरून आज भाजी बनवायची. लसूण आणि बघा आता मिरची टाकली, मिरची चांगली परतून घ्यायची, चांगलाच मसाला. मिरची पण चांगली गवारी भाजायची आणि मग कोणाला खायची तर मिरची काढून खाते, नाही तर कशी पण आज अशी बनवली बघा भाजी मी. आता लसूण टाकते. आता लसूण टाकले सुकी आणि मसुराची डाळ वापरायची मसूर शेपूच्या भाजीला, म्हणजे मुगाच्या डाळीने एवढी टेस्ट लागत नाही, पण मसूरच्या डाळीची भाजी शेपूची चवदार लागते. बघा आता मी भाजी टाकते. अशी शेपूच्या भाजी हो, थोडं मीठ पण टाकते. जास्त खरड भाजी चांगली लागत नाही. आता बघा भिजवलेली डाळ आहे मसुराची, ती आता मी अशी बनवली बघा. आणि थोडीशी वरून धार टाकायची तेलाची, म्हणजे मऊ शिजते भाजी. झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यास पिवळी होती भाजी. अशी उघडी भाजी शिजू द्यायची, म्हणजे हिरवी भाजी दिसते. शेपूच्या भाजीला काही वेळ लागत नाही, वाफेवर भाजी शिजते. 10 मिनिटामध्ये भाजी एकदम मऊ शिजते. तशी पण करता येते बिगर डाळीची पण भाजी, फक्त लसूण आणि मिरची चिरून टाकायची, ही पण भाजी छान लागते. कोणाला जास्त मिरच्याची आवडते, कोणाला कमी मिरच्याची आवडते. जास्त टाकायची असेल तर जास्त टाकू शकता, नाहीतर कोणाला कमीच लागते, कोणाला जास्त लागते, तसं काय नाही. पण भाजी शेपूची चरचरीत केली तरच छान लागते, नाहीतर गोळचट लागते ती भाजी. मग भाजी ही चरचरीतच करायची असते शेपूची.
शेपूच्या भाजीला पाणी जास्त मारायचं नाही, टाकायचं नाही, शितोडा मारायचा थोडासा आणि वाफेवरच शिजवायची शेपूची भाजी, तरच टेस्ट लागते. पाणी टाकलं ना मग भाजीची चव जाते. गरमी ना जळल. आता शेपूची भाजी शिजून झाली. आता थोडासा आता आपली भाजी तयार झाली. आणि शिळ्या भाकरीवर आता एवढी छान लागते भाजी, शेपूची भाजी. बघा शिजून झाली 10 मिनिटामध्ये भाजी. 10 मिनिटं नाही, 10च्या कमीच टाइम लागतो, पण शिजली भाजी, शिजून झाली भाजी आता.